व्हिडिओ काढतो. लय मोठे टप्पे टप्पे. हॅलो मित्रांनो, आत्ता जे तुम्ही मावळ बघितलं ते हे आंब्याला आहे. तर मी काढाय जाणार आहे, बघूया काय होतंय. माश्या चावत्यात का मध खातोय मी. एक तर माश्या मला खात्यात, नाही तर मध मी खाई. तर चला बघूया काय म्हणणं आहे. काय करताय, खाईल का, काढल का मी मावळ?
काढतील काढतील.
घाबरायचं नाही ना?
नाही.
हे तर म्हणते काढल. आजीला विचारूया, आजी खरं सांगेल. आजी काढल का ग मी मावळ?
नको बाई.
हा हो.
डब्बा.
चावल का मग मावळ? काढल का मी?
नको बाबा, मला बी आवडते.
तुला काढायचे का? तुला बी आवडतंय, मी काढतो ना. मित्रांनो आता आईला विचारूया. आई मावळ काढणार आहे, काय वाटतंय, काढल का मी?
ए बाबा, माश्या चावत्या.
अरे नाही चाव, बघू चावले चावले काय होत. मित्रांनो फायनल मी रेडी आहे, दूर केलेला आहे, हातात येळ आहे, आता बघूया.
पांटी बघितली ना कुठली? बारीक पांटी एकदम.
मित्रांनो या मावळाच्या संरक्षण माशा पहिल्यांदा आपल्याला उडवायच्या असतात, त्याच चावत्यात. त्यासाठी दूर केलेला आहे आम्ही. त्या संरक्षण माशा एकदा उडल्या की मग मावळ काढायला इझी जातं. मित्रांनो फायनली मावळ आलेला आहे. हा इकडे
पडला मारला तर मधला का?
मित्रांनो फायनली फायनली मावळ काढलेलं आहे. अजय आहे का मध याला? मध आहे का?
ठेवायचं हा.
आहे बऱ्यापैकी मध आहे.
तिकडे जाऊ का?
कुठं चालली आता तिकडं?
ती काय तिथं मध्ये आहे ना.
मधावर चालली का तिकडं? जा जा. आजी चालली आता पोळ्याला राहिलेला मध काढाय. हे फांटीला तर एवढाच मध राहिलाय आलाय. काय आहे बाबू हे मध? काय?
इकडे बघा, इकडे इकडे बघा, मी दाखवते ती दाख बघा, बारीक झूम करा.
मित्रांनो, फायनली मव्हाळ सक्सेसफुली काढलेलं आहे, पण एका माशीने जबरदस्त हल्ला केला, ते दुखतंय इथं माग. बाकी सक्सेसफुली मव्हाळ काढलेलं आहे. मला नव्हतं वाटलं मागणे येऊन हल्ला केला माशी, लय जबरदस्त हल्ला केला. तरी मध पण गोड आहे. कसं आहे आजी? आजीला तर लय आवडतंय मध. होय आजी, आवडलं का मध? आजीला तर चांगला आवडला, आजी चाटू चाटू आणती. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. आता उद्या पॅन्टीत बसतंय का नाही काय माहिती.